परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म अ कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील सहाव्या विभागातील आज ऐकूया डॉक्टर कुमुद गोसावी यांनी लिहिलेल्या आठव स्वरूपाचा या लेखाचा भाग तिसरा. गृहस्थाश्रमींचे व्यवहार. संसार, घर, प्रपंच म्हटला की दैनंदिन लौकिक व्यवहार आलेच. घराघरातले विविध व्यवहार दिवसा सूर्यप्रकाशात तर कधी दिव्यांच्या प्रकाशात दिवसरात्र चालूच असतात. त्या सर्व व्यवहारांचा जो साक्षी प्रकाश असतो त्याला मात्र या व्यवहाराचं कोणतंही भान नसतं. तसाच व्यवहार योग्यांचा, संतांचा असतो. ज्ञानी पुरुषांचे देहेंद्रियांचे सर्व व्यवहारही असेच करून अकर्ते या भावानं चालू असतात. तोही नेत्री पाहे, श्रवणी ऐकतू आहे, परी तेथीचा सर्वथा नोहे नवल देखे. अशी सर्व व्यवहारातील ही ज्ञानी माणसांची उदासीनता, तटस्थता अत्यंत लक्षणीय अशीच आहे. तो डोळ्यांनी सर्व काही पाहूनही न पाहणारा, ऐकूनही न ऐकणारा, स्वरूपात असूनही देहबुद्धी नसणारा असतो. मी आणि माझं या अहमभावानं सामान्य माणसाचे व्यवहार जसे व्यापलेले असतात तसे या ज्ञानी माणसांचे कोणतेही आत्मकेंद्री व्यवहार नसतात, तर तो या व्यवहारासंबंधीच्या ममत्वाला कधी साधा स्पर्शही करत नाही. तरीही तो सदैव स्वात्मसुखात मग्न असतो. मग मी व्यवहारी असेन वर्तन, जेवी जळा आत पद्मपत्र. जसं कमळाचं पान पाण्यात राहूनही भिजत नाही, तसा हा ज्ञानी प्रपंच व्यवहारात राहूनही अगदी अलिप्त असतो. अशी अवस्था आपल्याला प्राप्त व्हावी म्हणून संत तुकोबारायांनी विठ्ठलाला प्रार्थना केली आहे. जाणोनी नेणते करी माझे मन, तुझी प्रेम खूण देवोनिया. भगवंताच्या भक्तीमध्ये, त्याच्या प्रेमामध्ये, त्याच्या स्वरूपामध्ये मन इतकं रंगून जावं की प्रपंचाचं भानच उरू नये. ही अवस्था तुकोबांसारख्या महान संतांनीही भक्ती साधनेनं, भगवंत भक्तिप्रेमानं प्राप्त करून घेतली, अनुभवली आणि नंतर सर्वांना सांगितली. ऐकोनी न ऐके निंदास्तुती कानी, जैसा का उन्मनी योगीराज.
प्रत्यक्ष व्यवहारात माणसाला स्वतःची स्तुती झाल्यास आनंद होतो, मात्र निंदेनं तो दुःखी होतो. निंदास्तुती दोन्हीही सारखीच मानावी हे सांगणं सोपं, मात्र प्रत्यक्ष आचरणात आणणं अवघड असतं. ज्यावेळी निंदास्तुती समान वाटते ती अवस्था उन्मनी अवस्था ठरते. अशी उन्मनी अवस्था आजवर जशी ऋषीमुनींनी योगीजनांनी अनुभवली तशी संतांनीही ती अनुभवली अन त्यांनी अवघ्या विश्वाला सांगून दर्शवून ठेवली. जिथे पहावे तिथे दिसावे आत्मरूप. सामान्य माणसाला अखंड चिंतित करणाऱ्या समस्यांचा वेध संतांनी जसा घेतला तसा त्यांनी त्यातून सुटण्याचा सन्मार्गही त्याला दाखवला. भागवतधर्मीय संतांनी नामस्मरणावर अधिक भर दिला असला तरी कर्मठतेवर, यज्ञयागादी अवघड कर्मांवर अन्य भक्तिमार्गी सांप्रदायी संतांनीही प्रहारच केले. सुलभ भक्तिवाटच भक्तांना दाखवली आहे. नामसंकीर्तनातही भगवंताचं गुणगान गाता गाता त्याच्या स्वरूपाचा आठव चालू असतोच. त्याच्या स्वरूपाचं मोठ्या तन्मयतेनं वर्णन होत असतं. ज्या देवाचं ध्यान आपण करतो त्या देवाचं स्वरूप कसं आठवायचं असतं? सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटेवरी ठेवून या. या स्वरूपात त्याला पाहायचं की अन्य रूपात? त्याला पाहताना देव माझा की मी देवाचा, देव माझा मी देवाचा या ध्यासातच तो सर्व संसार चिंता विसरतो. देव पहावया गेलो, देव होऊनची गेलो, असा अनुभव भक्ताला येतो. देव आणि भक्त एकरूप होतात, हीच अभेद भक्ती खरं आत्मरूप दाखवते. भक्त आणि भगवंत यांच्यातील अद्वैत भावानं अहंकार दूर हटतो. अंतर्यामी देवाचा साक्षात्कार होतो. मग माणसाला जिथं पाहावं तिथं सर्वत्र देवच दिसायला लागतो. भक्त प्रल्हादाला देव जसा सर्वाठाई दिसत होता तसा जयाची ये वाचे माझे आलाप, दृष्टीभोगी माझेची रूप, असं वाचेनं नामस्मरण चालू असतानाही दृष्टी परमात्म रूपावरच खिळलेली असते. त्या रूपाशी मन तद्रूप झालेलं असतं. भगवंतमय सर्व विश्व भासत असतं. आत्मरूपातही भगवंत रूपच डोळ्यांना दिसत असतं. डोळे मिटल्यावरही ते दिसतं.
अशी ज्याची वृत्ती स्वरूपात रंगून जाते तीच त्याची खरी स्वानंद स्वरूप स्थिती होय. देवची आपण होऊनिया भक्त आनंदे खेळत आपणाशी, असा या स्वरूपाचा साधा आठवही अत्यंत आनंददायी ठरावा. स्वामी स्वरूपानंदांच्या चिरंतन प्रेरणादायी बोधामृताचा थेंबुटा स्पर्शून जावा यासाठी हा लेखन प्रपंच. स्वामी स्वरूपानंद यांनी आयुष्यभर अनेकविध शास्त्रग्रंथांचं अवलोकन केलं होतं, तरीही त्यांनी प्रत्यक्षानुभूती हीच अंतिप्रमाण मानली होती. तसंच सद्गुरु कृपेविण नाही आत्मज्ञान हे ठामपणानं सांगण्यावर त्यांची भिस्त होती. मत्सर, असूया, द्वेष यांना जवळ फिरकूही न देता सर्वांनी सद्गुरूंच्या, संतांच्या अंगी ओथंबलेल्या कृपामृताचा अखंड लाभ घ्यावा यासाठीच त्यांनी सद्गुरू माऊलीकडं आयुष्याच्या अखेरच्या चरणापर्यंत पसायदान मागितलं. आजही पावसला गेलं, स्वामींच्या समाधीचं दर्शन घेतलं, तिथल्या मुक्त निसर्गाला कवेत घेतलं की तिथल्या अणुपरमाणूतून, तिथल्या मृदगंधातून सोहमचा निनाद ऐकू येतो. तोच स्वरूपाचा आठव होतो. अंतरी नंदादीपासारखा अखंड तेवत राहतो. याबरोबरच डॉक्टर कुमुद गोसावी यांनी लिहिलेल्या आठव स्वरूपाचा या लेखाचं वाचन समाप्त होत आहे. उद्यापासून आपण डॉक्टर सौ सुनीती दुबळे यांनी लिहिलेल्या स्वामी काव्यातील परतत्व स्पर्श या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. स्वामी माझा निरंजन तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.